काल कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद क्रमांक 576/2024 भादवी कलम 354 प्रमाणे नोंद करण्यात आला होता. त्या तक्रारदार महिला नामे यांनी अशी तक्रार दिली की ते एक आरोपी मनसाराम राधेलाल धनवरे हा नेहमी त्यांचा घरापर्यंत पाठलाग करतो व त्यांची इच्छा नसताना त्यांना फोन करतो, फोन करून त्रास देतो, मिस कॉल देतो. अशावरून त्यांच्याविरुद्ध ते विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी मनसाराम राधेलाल धनवरे याला कालच गुन्ह्यात अटक करण्यात आली होती आणि त्याला अटक करून कोर्टात हजर केलेले आहे. पुढील तपास महिला पोलीस हवालदार परदेशी करत आहेत. काल कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद क्रमांक 576/2024 भादवी कलम 354 प्रमाणे नोंद करण्यात आला होता. त्या तक्रारदार महिला नामे यांनी अशी तक्रार दिली की ते एक आरोपी मनसाराम राधेलाल धनवरे हा नेहमी त्यांचा घरापर्यंत पाठलाग करतो व त्यांची इच्छा नसताना त्यांना फोन करतो, फोन करून त्रास देतो, मिस कॉल देतो. अशावरून त्यांच्याविरुद्ध ते विनयभंगाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. आरोपी मनसाराम राधेलाल धनवरे याला कालच गुन्ह्यात अटक करण्यात आली होती आणि त्याला अटक करून कोर्टात हजर केलेले आहे. पुढील तपास महिला पोलीस हवालदार परदेशी करत आहेत.